Spirit. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you Raja, thank you Raja, thank you Jesus. या आपण प्रार्थना करूया. सर्व शक्तिमान, आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणाऱ्या सेनाधीश परमेश्वरा, तुझे आभार आणि उपकार मानतो. आजचा दिवस आमच्या जीवनाशी जोडला आणि यामध्ये आम्हाला प्रार्थनेची अनमोल अशी संधी दिली. आज कित्येक लोक आहेत का त्यांनी ही वेळ, काळ, समय त्यांनी पाहिलं नाही, परंतु देवा तू आम्हाला जोडलं आणि आम्हाला प्रार्थनेची अनमोल संधी दिली, त्याबद्दल आम्ही आपले मनापासून आभार मानतो. परमेश्वरा, या प्रार्थनेमध्ये तू हजर आहेस, तुझी उपस्थिती आहे. आम्ही आमच्या डोळ्याने तुला पाहू शकत नाही, पण आमचा मोठा भरोसा तुझ्यावरती आहे की तू आमचा आवाज ऐकण्याकरिता स्वर्ग सोडतो आणि या धर्तीवरती येऊन आमची वाणी ऐकतो. म्हणून आज परमेश्वरा, या विश्वासाने आम्ही तुला हाक मारतो, कारण आपलं वचन यिर्मया तेहतीस तीन मध्ये म्हटलेलं आहे, तू मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईल आणि तुला माहित नाही अशा गहन गोष्टी मी तुला सांगेल. माझा विश्वास आहे परमेश्वरा, या प्रार्थनेमध्ये जे लोक आपलं दुःख, आपले त्रास, आपल्या वेदना, आपल्या निराशा, आपल्या जीवनामध्ये जे प्रॉब्लेम, समस्या आहेत त्या तुला सांगत आहेत. म्हणून आज देवबाप्पा, ही प्रार्थना ऐकणारा कुठलाही व्यक्ती खाली हाताने जाणार नाही. जो विश्वास ठेवतो तो तुझा गौरव पाहिल. आणि एका मोठ्या विश्वासाने आम्ही तुला हाक मारतो. देवबाप्पा, आम्ही आहोत त्या परिस्थितीमधून तुझा धन्यवाद करतो, कारण देवा देणारा तू आहेस, घेणारा तू आहेस, परिस्थितीचा पालट आणि बदल करणारा तू परमेश्वर आहे. म्हणून देवबाप्पा तुला धन्यवाद देतो की आज या प्रार्थना सभेला ज्यांनी कान लावले आहे, ज्यांनी आपला वेळ दिलेला आहे, जे लोक तुला हाक मारत आहेत आणि जे आज आम्ही आमच्या कौटुंबिक प्रार्थनेनिशी तुझ्या जवळ आमच्या रदबदले घेऊन तुझ्याकडे मध्यस्थी करत आहोत, तर आम्ही म्हणतो, हे अब्राहम, इसाक, याकोबाच्या देवा, आमच्यावर दया कर, आमच्यावर कृपा कर. प्रभू येशू, तू आमचा आवाज ऐकत आहेस आणि म्हणून माझ्या आवाजाला परमेश्वरा मी तुझ्या समोर सादर करत असताना तुझ्यामध्ये आणि आमच्यामध्ये कसल्याही प्रकारचं जर आड भिंतीसारखं पाप असेल तर त्या पापाला आज तुझ्या रक्ताच्या द्वारे आम्ही धुवून शुद्ध करतो. प्रभू, तुला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य मिळतं, तुला बसलेल्या फटक्यांनी आमच्या सर्व पापांची क्षमा होते, तुला बसलेल्या फटक्यांनी आमच्या प्रत्येक पापाला, श्रापाला तू किंमत मोजलेली आहे. आणि म्हणून देवा मी प्रार्थना करतो, आजच्या या प्रार्थनेमध्ये प्रभू तू ते पाप स्मरण करू नको, त्या गोष्टी आठवण नको करूस, तर आम्हाला दे बाप्पा जाणीव होऊ दे का तू अनमोल परमेश्वर आहेस. आणि म्हणून दे बाप्पा तू आमच्या करिता जे काही केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि आज मी तुला प्रार्थना करतो, अब्राहम, इसहाक, याकोबाच्या देवा आमच्यावर दया कर. हे सर्व शक्तिमान देवा आमच्यावर दया कर. आमची परिस्थिती बदलणारे देवा आमच्यावर दया कर. आमच्या अश्रू पुसणारे देवा आमच्यावर दया कर. आमच्या हाताला सपोर्ट करणारे देवा आमच्यावर दया कर. म्हणून दे बाप्पा आज आम्ही आठवण करतो का काही वर्षापूर्वी ज्यावेळेस दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळाच्या काळ-, काळामध्ये अलिशाकडे आलेले एका विधवेने विनंती केली आणि तिच्या घरामध्ये कसं आशीर्वादाची रेलचेल केली त्याची आज आम्ही आठवण करतो. इस्रायल लोक जेव्हा तुरुंगात होते, बंदगृहामध्ये होते, तेव्हा तू त्यांना कसं आजाद केलं, पौल आणि सिलाची प्रार्थनेतून कशी छुटकारा त्यांना दिला, पाण्याचा द्राक्षरस कसा केला, याची आज आम्ही आठवण करतो देव बापा, कारण तू परिस्थिती बदलणार आहे, तो असंभवच संभव करणार आहे. जे मानवाला अशक्य आहे ते तुला शक्य आहे, जे मनुष्य करू शकत नाही ते तू करणारा परमेश्वर आहे. इब्री चौदा चौदा वचनाप्रमाणे आज आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती आराधना करतो. देवा आपल्या वचनाप्रमाणे आम्हाला नवजीवन दे, आपल्या वचनाप्रमाणे देव बाप्पा आम्हाला अ-, अ-, आशीर्वाद दे, आपल्या वचनाप्रमाणे आमच्या जीवनामध्ये तू कार्य कर. ओ परमेश्वरा तुला धन्यवाद देतो. मी माझ्या पत्नीसाठी प्रार्थना करतो देवाप्पा, तिला कृपा पुरवली, झालेले आराधना गीत तो आशीर्वादित केले. योवेलसाठी, जॉयसाठी प्रार्थना करतो. माझ्या सर्व फॅमिली परिवारातल्या प्रत्येक मेंबरची मी आज आठवण करतो. आई वडील, मम्मी पप्पा यांची आठवण करतो. आई दादांचं जीवन तुझ्या हातात देतो. देवा आमचे सर्व आप्तजन जे गावाकडे आहे, शहरो ठिकाणी आहे, खेडोपाड्यामध्ये आहे, नगरो नगरी आहे, अशा प्रत्येक नातेवाईकांची मी आठवण करतो. माझ्या प्रत्येक देवबाप्पा चर्चमधल्या कोकरांची, मेंढरांची, लेकरांची मी आज आठवण करतो. देवा प्रत्येकांच्या जीवनामध्ये तुझा मोठा दयेचा, कृपेचा हात राहू दे देवबाप्पा. कुणी प्रभू कमजोर आहे, कुणी दुःखात आहे, कुणी फायनान्शियल परिस्थितीमध्ये आहे, कुणी सैतानाच्या डावपेचामध्ये बांधल्या गेलेल्या या सर्वांसाठी मी आज या रात्रीच्या समयाला मध्यस्थी करतो, प्रार्थना करतो. या प्रार्थनेने आमच्या विश्वासाने हालेलुया त्यांच्या जीवनामध्ये मोठं महान कार्य घडून येऊ दे. त्या प्रत्येकांच्या प्रार्थनेचं उत्तर देवा तू दे. प्रत्येकाच्या परिस्थितीला बदल परमेश्वरा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोठं महान कार्य घडून येऊ दे. प्रत्येक देवा बंधन जे तुझ्यापासून नाही, प्रत्येक देवा आजार जे तुझ्यापासून नाही ते आज या रात्रीतून तुटल्या जाऊ दे. प्रत्येक शैतानी शक्ती आज या रात्रीतून तुटल्या जाऊ दे. मी माझ्या आरोग्याकरिता प्रार्थना करतो. देवा तुम्हाला आरोग्य दिलं म्हणून तुला धन्यवाद देतो. तू अद्भुत पराक्रमी देव आहेस आणि देवाप्पा परीक्षा होत असताना प्रभू तुला धन्यवाद आम्ही देतो, कारण तू आम्हाला निवडलं विजयाकरिता. आम्ही रविवारी ऐकलं का आम्ही हरलेल्या देवाचे नाही तर विजयी देवाची उपासना करणारे लोक आहोत. आणि म्हणून आमचा परमेश्वर महाविजयी परमेश्वर आहे, त्याच्या समान कुणी नाही. त्याचं नाव यहोवा निसी आहे. तो विजयाचा झेंडा उभा करणारा आमच्या जीवनातला परमेश्वर आहे.
या विश्वासाने देबाप्पा आम्ही प्रार्थना करतो या रात्रीच्या समयाला देबाप्पा, जे लोक परेशानीमध्ये आहे, संकटामध्ये आहे, दुःखामध्ये आहे, त्रासामध्ये आहे, अडीअडचणीमध्ये आहे, वेदनामध्ये आहे, अशा प्रत्येकांच्या परिस्थितीला या प्रार्थनेच्या द्वारे बदलल्या जाऊ दे, बदलल्या जाऊ दे, बदलल्या जाऊ दे. मी अशी विनंती करतो देबाप्पा, कारण मोशेने इस्रायल लोकांसाठी प्रार्थना केली आणि तो त्यांचा धावा ऐकला आणि त्यांची परिस्थिती बदलली. येशू ख्रिस्ताने मंडळीसाठी प्रार्थना केली, पौलाने मंडळीसाठी प्रार्थना केली, तसं आज मी माझ्या लोकांसाठी मध्यस्थी करतो देबाप्पा, त्या प्रत्येकांची परिस्थिती बदलल्या जाऊ दे, त्यांचं प्रत्येकाचं दुःख आनंदात बदलल्या जाऊ दे. माझा आवाज, माझी वाणी ऐकणारा प्रत्येक भाऊ, प्रत्येक बहीण आपल्या घरामध्ये असताना देबाप्पा, कामात असताना, ओ प्रवासात असताना, ओ वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये असताना, तेव्हा त्या प्रत्येकांचे दुःख हालेलुया आनंदामध्ये बदलल्या जाऊ दे प्रभू येशूच्या नावामध्ये. तेव्हा त्या प्रत्येकाचं जीवन तुझ्या महान मोठ्या हातामध्ये मी देतो आणि सर्वांना सहाय्य कर देवा, मदत कर. त्या प्रत्येकांची परिस्थिती बदलताना मला दिसून येऊ दे, त्या प्रत्येकांच्या जीवनामध्ये हालेलुया मोठं कार्य घडताना मला दिसून येऊ दे. अब्राहम, इसाक, याकोबाच्या देवाप्पा, तू अद्भुत पराक्रमी देव आहेस. परमेश्वरा, तुझं मोठं कार्य आमच्या जीवनामध्ये करणारा तो आमचा अद्भुत परमेश्वर आहे. देवा दया कर, देवाप्पा कृपा कर. तुझ्या महान मोठ्या पवित्र सामर्थ्यशाली नावाचा मी धन्यवाद करतो. या आज रात्रीच्या प्रार्थनेमध्ये बाप्पा हालेलुया तुझा मोठा दयेचा कृपेचा हात तू प्रगट कर. अद्भुत अद्भुत सामर्थ्य देवाप्पा तुझ्या लोकांच्या जीवनामध्ये तू प्रगट कर आणि देवाप्पा त्यांच्या जीवनामध्ये मोठं महान कार्याचं कार्य देवबाप्पा तू घडून आण. माझ्या देवाप्पा दया कर, कृपा कर. जे लोक दुःखात आहे, जे लोक संकटामध्ये आहे, जे लोक वेगवेगळ्या प्रकारच्या परिस्थितीचा सामना करत आहे, त्यांच्यावर दया कर देवाप्पा. हालेलुया. त्यांची परिस्थिती बदल दे बाप्पा, त्यांच्या जीवनामध्ये मोठं महान कार्य घडून येऊ दे बाप्पा. हालेलुया. देवाप्पा मी सर्व गौरव तुला देतो, धन्यवाद देतो देवाप्पा. तुझी मोठी कृपा, तुझी मोठी दया तू आमच्या जीवनामध्ये प्रगट केलेली आहे. हे परमेश्वरा, आम्ही आम्हाला आठवतं का या या जेव्हा तू या जगामध्ये होता तर त्यावेळेस तुला देखील देवाप्पा कशा प्रकारे त्रास दिला, कशा प्रकारे तुझा छळ केला, कशा प्रकारे तुला लोक वाईटाने बोलले, परंतु देवबाप्पा सत्य हे सत्य आहे आणि तू सत्यानिशी चालणारा परमेश्वर आहे. देवबाप्पा माझी प्रार्थना आहे, रांजणगाव, वडगाव, जोगेश्वरी, घाणेगाव, एकटेरा, संभाजीनगर, तसंच देवबाप्पा आजूबाजूचे सर्व खेडेपाडे या सगळ्यांसाठी आज या रात्रीच्या समयाला मी प्रार्थना करतो. देवा त्यांच्यावर दया कर, कृपा कर. त्या प्रत्येकांच्या परिस्थितीमध्ये तू उभा राहा, त्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तू वाटचाल कर आणि तुझ्या नावाचा मोठा महान गौरव होऊ दे. परमेश्वरा माझा देखील देवाप्पा जीवन तू ब्लेसेड केलेलं आहे. देवाप्पा आमच्या लेकरा बाळांवरती तुझा दयेचा कृपेचा हात राहू दे आणि देवाप्पा सर्व लोक जे तुला मानणारे आहे, जे तुझ्यावर भरोसा ठेवणारे आहे, त्यांना घेऊन जाण्याच्या समयाच्या वेळेस देवाप्पा त्या प्रत्येकांची आठवण कर. दया कर बाप्पा, कृपा कर. आमच्यातल्या आज रात्रीतून उणीवता निघून जाऊ दे. स्वप्नाद्वारे, दृष्टांताद्वारे आम्हाला बोल कित्येक लोक आम्हाला सांगतात आम्हाला वाईट दृष्टांत होतात, वाईट स्वप्न पडतात. देवा त्या सर्वांना आम्ही तुझ्या रक्ताने आज क्लिअर करतो, क्लीन करतो देवाप्पा, क्लिअर करतो. त्यांना स्पर्श कर देवाप्पा आणि सर्व दुष्टाईचे विचार, सर्व अंधकाराचे विचार आज त्यांच्यातून निघून जाऊ दे आणि त्यांना पवित्र आत्म्याने भर, तुझ्या सामर्थ्याने त्यांना बलवंत कर. देवा तुझा दयेचा कृपेचा हात त्यांच्यावरती राहू दे आणि तुझी उपस्थिती त्यांच्यावरती सदोदित कार्य करून येऊ दे. देवाप्पा सर्व विरोध्यांसाठी आम्ही प्रार्थना करतो. जे लोक या दिवसांमध्ये विरोध करत आहे, ज्यांना सत्य माहित नाही देवाप्पा, त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करतो. कारण देवाप्पा ते अज्ञानी आहेत, ते काय करतात हे त्यांना कळत नाही. देवा त्यांचे डोळे उघड, सत्य त्यांना समजून येऊ दे. या प्रार्थनेने देवाप्पा महाराष्ट्राचं तारण कर, या प्रार्थनेने देवाप्पा त्या लोकांचा उद्धार कर. कारण देवाप्पा तू या जगामध्ये कुठली जात धर्म बदलण्यासाठी नाही, तर तू जीवन बदलण्याकरिता आलेला आहे, तू मनुष्याचं तारण करण्याकरिता आलेला आहे. आणि म्हणून देवाप्पा तारण हे वर आकाशात आणि खाली पृथ्वीवरती एकाच नावावरती आहे आणि ते नाव प्रभू येशू तुझं आहे. आणि म्हणून देवाप्पा तुझ्या वाही देवा येशील तुझ्या वैभवाने, तर देवाप्पा ज्याही लोकांच्यासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत त्या प्रत्येकांचं देवाप्पा उद्धार कर, त्या प्रत्येकांचं तारण कर आणि नाशापासून त्यांचा बचाव कर. परमेश्वरा दया कर, कृपा कर. ही प्रार्थना या काना, काना, ज्या कोणाच्या कानावरती पडेल, ते आजारी असतील तर देवा त्यांच्या विश्वासाने त्यांना बरं कर. जे लोक त्रासात असतील त्यांच्या विश्वासाने देवा त्यांना बरं कर. देवाप्पा आज कित्येक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये बेड नाही, कित्येक आज देवाप्पा हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी इलाज नाही, परंतु देवाप्पा आम्ही प्रार्थना करतो हॉस्पिटलचं प्रमाण वाढू दे आणि हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित सुविधा भेटू दे. सर्व काही देवप्पा त्यांना व्यवस्थितरित्या देवबाप्पा हॉस्पिटलचं नियंत्रण व्हावं, मॅनेजमेंट व्हावं यासाठी आम्ही प्रार्थना करतो. आमच्या देवबाप्पा भारत शासनासाठी आम्ही प्रार्थना करतो, आम्ही संविधानासाठी प्रार्थना करतो, सर्व कलमसाठी आम्ही प्रार्थना करतो, आम्ही त्या नियमाप्रमाणे चालावं त्यासाठी प्रार्थना करतो. आमचे मोदी तसंच देवबाप्पा देवेंद्र फडणवीस देवबाप्पा तसंच या राज्याला चालवणारे आणि देवबाप्पा देशाला चालवणारे या देवबाप्पा या महान नेत्यांसाठी आम्ही प्रार्थना करतो. हे देवबाप्पा जनसेवक आहेत त्यांच्यावरती देखील कृपा राहू दे, त्यांना देखील देवा तुझ्या सहाय्याची गरज आहे. आम्ही प्रत्येकांची आज रात्रीच्या समयाला आठवण करतो. देवा दया कर, कृपा कर, या प्रत्येकाचा ताबा तू घे. या प्रार्थनेच्या द्वारे देवबाप्पा जे लोक दुखी आहेत त्यांना आनंदित कर, जे लोक हॉस्पिटलमध्ये आहेत त्यांच्या बिछाना तू बदल, जे डॉक्टरांनी नो गॅरंटी सांगितली प्रभू या प्रार्थनेच्या द्वारे त्यांचा विश्वास जागृत होऊन त्यांनी देवबाप्पा आपलं आरोग्य प्राप्त करावं असं होऊ दे. मी सर्व काही गौरव तुला देतो, आभार मानतो देवबाप्पा, आमच्या प्रार्थना तू ऐकत आहे. देवबाप्पा या दिवसांमध्ये बाप्पा शालेय शिक्षणामध्ये शिक्षण घेत असणाऱ्या देवबाप्पा लहान लेकरांना देखील ज्ञानाची गरज आहे. मोबाईलच्या द्वारे सैतानाने त्यांचा ताबा घेतलेला आहे, तर देवबाप्पा त्यांचा देखील देवबाप्पा विचारांचा बुद्धीचा ताबा तू घे. परमेश्वरा दया कर, कृपा कर आणि होऊ दे देवबाप्पा, प्लीज दया कर, कृपा करून आणि होऊ दे तुझ्या नावाचं गौरव. तसं देवबाप्पा मी विशेष करून प्रार्थना करतो पोलीस स्टेशनसाठी.
देवबाप्पा, या आज आज अनेक ठिकाणी M I D C police स्टेशनमध्ये देवबाप्पा कित्येक ठिकाणी घटना अशा घडत आहेत का त्या ठिकाणी रिपोर्ट घेतल्या जात नाही आणि व्य- व्यभिचाराचं प्रमाण, चोऱ्यांचं प्रमाण, खुनांचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे. तर देवा दया कर, कृपा कर, या सर्वांवरती नियंत्रण आमच्या प्रार्थना घेऊन येऊ दे. देवबाप्पा, ज्याही ठिकाणी विरोध होत आहे, जिथे अडखळण होत आहे, त्या प्रत्येक ठिकाणी देवबाप्पा परिस्थितीवरती तू मात मिळव. आणि देवबाप्पा, जे लोक तुझ्याकडे प्रार्थना सभेमध्ये येत आहे त्यांना अडखळण करण्या प्रत्येक दुष्ट शक्तींना आम्ही नाश करतो देवबाप्पा. या महिन्यामध्ये प्रत्येक ठिकाणी देवबाप्पा विरोध करणाऱ्यांना प्रत्येकांना त्यांची बाजू दाखवून दे, रिझल्ट येऊ दे. आणि देवबाप्पा, ज्यांनी विरोध केलेला आहे देवबाप्पा तुझा उजवा हात देवा त्यांना प्रगट कर आणि सत्य काय आहे ते समोर येऊ दे. देवा दया कर, कृपा कर देवा, आमची प्रार्थना आहे. प्रत्येकानं देवबाप्पा एक दिवस सत्य करणार आणि प्रत्येक गुडघा तुझ्या समोर टेकणार आणि प्रत्येक जीवा हे कबूल करणार का येशू ख्रिस्त हाच प्रभू आहे. दया कर बाप्पा, कृपा कर. आम्ही आहोत असे सर्वजण तुझ्या हातात पडतो, आमचा स्वीकार कर. ज्या कोणाच्या प्रार्थना विनंत्या त्यांनी टाईप करून पाठवलेल्या असतील किंवा ज्या कोणाच्या देवबाप्पा विनंत्या त्यांनी तुला दिलेल्या असतील त्या सर्वांच्या प्रार्थना आम्ही तुझ्या समोर सादर करतो. त्या प्रत्येकाचं जीव, शरीर आणि आत्मा मी तुझ्या हातात देतो. तेव्हा आम्ही राहतो त्या ठिकाणच्या प्रत्येकांच्या मंडळीतल्या प्रत्येक व्यक्तींना तुझ्या हातामध्ये घे, सेवकगणाला तुझ्या हातामध्ये घे आणि होते तुझ्या नावाचा गौरव. पूर्ण ही जागा, हा एरिया, परिसर आणि देवबाप्पा ही सिटी, हे नगर, मोहल्ला आम्ही तुझ्या अधीन आणि स्वाधीन करतो. दया कर, कृपा कर आणि सर्व गौरव तुला मिळू दे. जे आजारी आहे, ज्यांना चालता येत नाही ते प्रभू या महिन्यात चालू दे. देवबाप्पा ज्यांना कॅन्सर आहे ते बरे होऊ दे. ज्यांना देवबाप्पा स्किनचा प्रॉब्लेम ते बरे होऊ दे येशूच्या नावामध्ये. देवबाप्पा ज्यांना उठता येत नाही, जे पॅरालिसिस पेशंट आहे ते बरे होऊ दे येशूच्या नावामध्ये. ज्यांना देवबाप्पा हाताचा पायाचा प्रॉब्लेम ते बरे होऊ दे. ज्यांना डोकेदुखीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना दातांचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती देवबाप्पा पिंपल्सचा प्रॉब्लेम, ते सगळे मानेचा प्रॉब्लेम वाले लोक बरे होऊ दे. खांद्यांचा प्रॉब्लेम, छातीचा, ओ सर्व व्हेन्सचा प्रॉब्लेम, सर्व पोटातला स्टमक येशूच्या नावामध्ये, किडनी स्टोन, सर्व आतड्यांचा प्रॉब्लेम, ओ सर्व अल्सरचा प्रॉब्लेम येशूच्या नावात बरा होऊ दे. देवा दया कर, कृपा कर, या सर्व लोकांना देवबाप्पा तू हील कर. सर्व देवबाप्पा दवाखान्यातल्या पेशंटला तू आज बरं कर देवबाप्पा. ज्यांचे काम थांबलेले आहे त्यांचे काम येशूच्या नावात चालू होऊ दे. जे लोक आज परेशानीमध्ये आहे ते बाहेर येऊ दे येशूच्या नावामध्ये. तेव्हा त्यांनी प्रार्थनेला स्वीकारावं, त्या प्रार्थनेवरती भरोसा ठेवावं आणि येशू हे करणार हे त्यांनी आत्मसात करावं आणि असं होऊन देवबाप्पा त्यांच्या जीवनात चमत्कार व्हावं ही विनंती आज मी तुझ्याकडे करतो. दया कर बाप्पा, कृपा कर. या प्रार्थनेला ऐकणाऱ्या प्रत्येकांचं जीवन तू सुखमय, शांतमय, आनंदमय, बरकतमय तू कर अशी विनंती करतो बाप्पा. आम्ही पुन्हा एक वार सर्व काही तुझ्या हातामध्ये देऊन येशू प्रभूच्या नावात प्रार्थना मागतो, आमेन. प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्त की जय, प्रभू येशू रक्ताचा जय जयकार असो, आमेन.
Brother sister, आमेन. जर तुम्ही पहिल्यांदा असताल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रार्थना विनंती असतील तर त्या प्रार्थना विनंत्या तुम्ही साझा करा. त्या प्रार्थनेच्या द्वारे देव नक्कीच तुमची परिस्थिती बदलेल. जर पहिल्यांदा तुम्ही चॅनलवरती आहात तर वरती सबस्क्राईबचं बटन दाबून तुम्ही चॅनलला जोडू शकता आणि अशाच प्रकारच्या प्रार्थना ऐकून तुम्ही जे आहेत देवामध्ये अधिक बलवंत होऊ शकता. May God bless you. Praise the Lord. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देव. आजची रात्र तुम्हाला देव आशीर्वादित करो. उद्याचा दिवस प्रभू तुमच्या सर्वांसाठी एक आशीर्वादाचं कारण करो. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवरती आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुळून राहा, जेणेकरून आपण प्रार्थनेमध्ये वाढूया. प्रभू तुम्हाला खूप आणि खूप आशीर्वाद करो, कारण हे सर्व काही फ्रीमध्ये आहे. तुम्हाला याला कसल्याही प्रकारचं चार्ज द्यायची गरज नाही. वरती या ठिकाणी नाव आहे सबस्क्राईब आणि ते सबस्क्राईब क्लिक करा, जुडा. प्रभू येशू तुम्हाला ब्लेस करेल, प्रभू तुम्हाला आशीर्वाद करेल. God bless you. Like केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करून तुमच्या विनंत्या आम्हाला साझा करा. आम्ही तुमच्यासाठी प्रभूकडे प्रार्थनेत आहोत. तुम्हाला नक्कीच परमेश्वर आशीर्वादित करेल. Praise the Lord. God bless you. कारण विश्वास ठेवणाऱ्याला काहीच अवघड नाही. जो विश्वास ठेवतो तो देवाचा गौरव पाहतो. विश्वास हा अशा गोष्टीबद्दलचा भरोसा का ज्या डोळ्यांना न दिसणाऱ्या गोष्टींची खात्री आहे. आणि म्हणून जे तुम्हाला दिसत नाही ते करण्याची शक्ती देवाची आहे, परमेश्वरामध्ये आहे. तुम्ही कोण काय या जगात अस्तित्व तुमचं काहीच नाही. नाही आपल्याला नाव आपल्या स्वतः नाही देता आलं, आपल्याला जन्म स्वतः घेता नाही आला. आज जिथं आपण आहोत ते आपण स्वतःच्या मर्जीने नाही. आणि म्हणून एक दिवस या दुनियेला, या जगाला आपल्याला सोडून जायचं आहे. दिलं त्या देवाने आणि घेतलं त्या परमेश्वराने. धन्य त्या देवाचे नाव. भेटूया पुन्हा उद्या प्रार्थनेला संध्याकाळी. God bless you. नाईटच्या प्रार्थनेच्या द्वारे देव तुम्हाला आशीर्वाद देव. Praise the Lord.